ही आपली खीर तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे खीर. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. हा राईस एक वाटी घेतलेला आहे मी कुकरला लावून. ड्रायफ्रूट्स, मनुके, काजू आणि बदाम हे कट करून घेतलेले आहेत असे काप छोटे छोटे. साखर एक वाटी घेतलेली आहे, पण आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो ती किंवा वापरू शकतो. आणि हे लागणार आहे आपल्याला दूध, विलायची दोन. सगळ्यात अगोदर आपण मिक्सरला साखर आणि विलायची हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. साखर आपण थोडीशी वापरणार आहेत, एवढी नाही. ही विलायची अशी फोल्ड करून टाकायची मिक्सरला काढून. साखर आणि विलायची ही बाशी बारीक झालेली आहे. यामध्येच आपण हा राईस घालायचा आहे. राईस घालून घ्यायचा आहे. एक वाटी पूर्णच घालायचं एक टाइमला. यामध्येच दूध पण घालायचे. आता हे मिक्सरला काढून घ्यायचं आहे. असं बारीक झाले. गॅस ऑन करून घेऊयात. गॅस ऑन करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. थोडेसे लालसर होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचे आहे. मनुके टाकायचे नाहीत यामध्ये. लालसर झालेत आपले ड्रायफ्रूट्स, याला काढून घेऊयात. यामध्येच आणखीन अर्धी चमचा तूप घालायचे. हे मिक्सरला केलेलं बारीक पेस्ट आहे का ती घालायची यामध्ये. याला छान ढवळून घेऊयात.
जशी पाहिजे तशी आपण करू शकता. थोडं पाणी घालायचं असलं पाणी घालू शकता किंवा दूध घालू शकता यामध्ये आपल्या आयडियानुसार. ही तयार झालेली आहे आपली खीर. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकायचे. छान अशी तयार झालेली आहे आपली राईसपासून बनलेली ही खीर. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. मुलांचा हट्ट असेल, गोड खायचं असेल तर खूप पटकन बनणारी आहे ही. नक्की ट्राय करून पहा. चला आपण काढून घेऊया. ही आपली खीर तयार झालेली आहे. झटपट अशी कमी वेळेमध्ये बनणारी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून पहा.